महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज, संकल्प सर्वसामान्यांच्या हिताचा.
आपटे रोडवर रात्रीच्या वेळी कॅब बुक करत असताना मोटरसायकलवरून आलेल्या चोरट्यांनी तीस हजार रुपयांचा मोबाईल जबरदस्तीने चोरून नेला होता. सीसीटीव्हीमध्ये चोरटा कैद झाला तरीही रात्रीची वेळ असल्याने तो स्पष्ट दिसत नव्हता. शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी रात्रीच्या वेळी झालेल्या मोबाईल चोरीच्या घटनांमधून चोरट्याच्या चोरी करण्याच्या पद्धतीचा पोलिसांनी अभ्यास केला. त्यामुळे तो पुन्हा चोरी करण्यासाठी डेक्कन परिसरात येईल असा पोलिसांना संशय होता. त्यानुसार या चोरट्याने प्रभात रोडवरील हॉटेल देहाती येथील घोडके चौकात एका व्यावसायिकाच्या हातातून मोबाईल हिसकावला. हे समजताच डेक्कन पोलिसांनी सर्वत्र नाकाबंदी केली. चोरटा त्याला माहीत असलेल्या रोडवरून जाईल हे लक्षात घेऊन त्यांनी आपटे रोडवर पाळत ठेवली. चोरटा आल्याबरोबर पोलिसांनी त्याला पकडलं. त्याच्याकडून चार मोबाईल हस्तगत केले. हबीब अबालू इराणी, वय चोवीस, राहणार पाटील इस्टेट, वाकडेवाडी, मूळ मुंब्रा, ठाणे असे या चोरट्याचं नाव आहे. गेल्या काही महिन्यात चोरलेल्या डेक्कनमधील दोन, बाणेर आणि येरवडा अशा चार ठिकाणचे गुन्हे उघडकीस आलेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र टीव्ही नाईन न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.